नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी माहिती मिळवण्यासाठी GR SCANNER या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, आजचा शासन निर्णय पाहूयात. पहा, आजचा शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दोन एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे. मोफत गणवेश योजनेच्या अंमलबजावणीबाबत हा शासन निर्णय. बघा, या ठिकाणी काय म्हटलंय शासन निर्णयामध्ये, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेशाची योजनेची अंमलबजावणी करण्याकरता खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. बघा, मुद्दा क्रमांक एक, केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी पूर्वीप्रमाणेच शाळा व्यवस्थापन समितीमार्फत एस एम सीमार्फत करण्यात यावी. त्यासाठी समग्र शिक्षा अंतर्गत केंद्र शासनाने निश्चित केलेल्या गणवेशाची रक्कम व राज्य शासनाच्या मोफत गणवेशाची शाळा रक्कम रक्कम शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई या कार्यालयामार्फत विहित कालावधीत वर्ग करण्यात यावी. बघा, मुद्दा क्रमांक दोन, केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत गणवेशाचा रंग व रचना संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने निश्चित करावी. बघा, मुद्दा क्रमांक तीन, ज्या शाळामध्ये स्काउट गाईड हा विषय आहे अशा शाळांनी नियमित एका गणवेशाची रंगसंगती शाळा स्तरावर निश्चित करावी. तसेच दुसरा गणवेश स्काउट गाईड व संस्थेने निश्चित केलेल्या रंगसंगतीप्रमाणे खरेदी करण्याचे अधिकार शाळा व्यवस्थापन समितीस देण्यात येत आहेत. बघा, मोफत गणवेश योजनेअंतर्गत वाटप करण्यात येणारे गणवेश विद्यार्थी शाळेत नियमित परिधान करीत असल्याने शाळा व्यवस्थापन समितीने गणवेश खरेदी करताना गणवेशाचे कापड चांगल्या दर्जाचे, विद्यार्थ्याच्या शरीराला किंवा त्वचेला इजा न करणारे असल्याची दक्षता घेण्यात यावी. तसेच कापड शंभर टक्के पॉलिस्टर असणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघा, मुद्दा क्रमांक पाच, शिक्षणाधिकारी तसेच गट शिक्षणाधिकारी यांनी शाळा स्तरावर वाटप करण्यात आलेल्या गणवेशाची यादृच्छिक अर्थात रँडम पद्धतीने प्रत्येक केंद्रातील दोन किंवा तीन शाळा यांची गणवेशाची तपासणी करायची आहे. तसेच तपासणीमध्ये गणवेशाचे कापड निकृष्ट दर्जाचे आढळून आल्यास संबंधित शाळा व्यवस्थापन समितीस जबाबदार धरण्यात येईल. केंद्र शासनाच्या मोफत गणवेश योजना व राज्य शासनाची मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेमध्ये सुसूत्रता राहण्यासाठी सदर दोन्ही योजनांची अंमलबजावणी संनियंत्रण व करण्याचे कामकाज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई या कार्यालयाने विहित कालावधीत पूर्ण करण्यात यावी. तर मित्रांनो बघा, सर्व शाळांसाठी महत्त्वाची बातमी आहे की यापूर्वी शालेय गणवेशाचे जे अधिकार होते ते एस एम सीकडून काढून घेण्यात आलेले होते.
जिल्हा पातळीवरून हे गणवेश पुरवठा करण्यात येत होते शिक्षण विभागामार्फत, जिल्हा परिषदमार्फत. परंतु आता यामध्ये बदल करण्यात आलेले. आता शालेय व्यवस्थापन समितीला हे गणवेश खरेदी करण्याचे अधिकार परत एकदा बहाल करण्यात आलेले आहेत. तसेच गणवेशाचे रंगसंगती, गणवेशाचा रंग, uniform चा रंग ठरवण्याचे अधिकार देखील शाळा व्यवस्थापन समिती अर्थात school management committee S M सीला देण्यात आलेले आहेत. त्यांनी जी आरनुसार दर्जेदार क्वालिटीचे या ठिकाणी कापड खरेदी करून मुलांना व्यवस्थित या ठिकाणी शरीराला फिट बसेल अशा पद्धतीने कापड खरेदी करण्याचे अधिकार हे शाळा व्यवस्थापन समितीला देण्यात आलेले आहे. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.